नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण साजरा करण्यासाठी सर्वांची तयारी सुरू असते. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणे, त्यासाठी वाण देण्याची तयारी, या सगळ्या गोष्टींचा प्रचंड उत्साह असतो. त्याचबरोबर काहींना उत्साह असते ती म्हणजे बोरन्हाणाची. संक्रांतीनिमित्त लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते महाराष्ट्रामध्ये. यामागे नेमकं काय कारण असेल बरं? तर बोरन्हाण का करायचं यासंबंधी एक आख्यायिका आहे. करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडतात आणि ते टाळण्यासाठी म्हणून आधी सर्वात आधी श्रीकृष्णाचे बोरन्हाण केले गेले होते. मग त्यानंतर ही प्रथा सुरू झाली. तर तेव्हापासून लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. आमच्या घरीसुद्धा माझ्या नणदेच्या दोन मुली आलेल्या, तर त्यांचं बोरन्हाण केलं होतं. एक 6 महिन्याची आहे आणि एक 5 वर्षाची आहे. तर असं म्हणतात की बोरन्हाण हे 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत, म्हणजे दरवर्षी एकदा असं 5 वेळा करू शकतात. तर त्या नेहमी इकडे नसतात, त्या ऑस्ट्रेलियाला असतात. त्यामुळे मोठीचं एकचदा बोरन्हाण झालं आणि 6 महिन्याची ती असल्यामुळे तिचंसुद्धा आम्ही बोरन्हाण केलं होतं. त्याच्यासाठी छान छान डेकोरेशन केलं होतं आणि डेकोरेशनची तुम्हाला जर लिंक हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. डेकोरेशनचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. यामध्ये ते जे वाण लुटतात त्या वाणामध्ये आपण वाटाण्याच्या दाण्यांच्या शेंगा टाकतो, बोरं असतात, गाजर असतात, सगळं चिरून टाकलेलं असतं आणि ते मुलांच्या अंगावरून अशा प्रकारे टाकायचं असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.